नर्मदे हर, हर हर नर्मदे. आजवर आपण अनेक तीर्थांची माहिती घेतली. त्यात प्रत्येकाने विविध कारणास्तव तपश्चर्या करून पापमुक्तीसाठी या पवित्र तीर्थांची निर्मिती केली. सगळ्या मानवजातीला यातून शिकायला मिळावे की मर्यादा उल्लंघन केल्यास अनर्थ हा अटळ आहे. द्रौपदीच्या जिभेने मर्यादा सोडली आणि कौरवांचा स्वाभिमान दुखावला. त्याचे रूपांतर महाभारताच्या युद्धात झाले. मंथरेच्या जिभेने मर्यादा सोडली आणि कैकेयीचा स्वार्थ जागृत झाला आणि रामायण घडले. रावणाने मर्यादा सोडली तर मृत्यूला कवटाळावे लागले. थोडक्यात काय तर यापासून आपण एकच शिकायचे की कर्मभोग हा चंद्रालाही चुकला नाही आणि इंद्रालाही चुकला नाही. मग आपली ती काय अवस्था? आपण तर प्रापंचिक सगळ्या षडरिपूंनी ग्रासलेले आहोत. तीर्थक्षेत्री जावे, कीर्तन प्रवचने ऐकावीत, व्रतवैकल्य करावे, पण मर्यादा उल्लंघन करू नये. या पुराणातील व्यक्तिरेखांमध्ये प्रायश्चित्त घेऊन पापमुक्त होण्याचे सामर्थ्य होते. सत्ययुगात ते असल्यामुळे त्यांना ते शक्य झाले. परंतु आपण कलियुगात आहोत, मग आपली काय अवस्था होईल? मीपणा कमी करावा. एखादे कृत्य करताना परिणामांचा विचार करावा. कोणाच्या आत्म्यास आपल्यामुळे दुःख होईल, त्याचा आत्मा तळमळेल असे कृत्य करू नये. त्याच्या सत्तेचे भान ठेवावे, कारण परमेश्वराचा वरदहस्त आहे म्हणूनच तुमचे मी पण आहे. त्याने अंश मात्र जरी सत्ता काढून घेतली तर अगदी ताटातला भाजलेला पापड देखील तुम्ही मोडून खाऊ शकत नाही. मग कशासाठी मीपणा मिरवायचा? त्याने नेमून दिलेला भार मी वाहत आहे. स्वतःची भारवाही भूमिका ज्याला कळली तो कधीच कुणाला त्रास देत नाही आणि तसे वागतही नाही. थोडक्यात काय तर माणसात स्वतःचे असे काहीच नाही. जर या ऋषीमुनींसारखे तपसामर्थ्य असते तर माणसाने काय केले असते याची कल्पना न करणेच उत्तम. चला तर मग आज आपण असेच एक तीर्थ कुसुमेश्वर महादेवास चाललो आहोत. कुसुमेश्वर लिंग कामदेवाने स्थापन केलेले आहे. सत्ययुगात भगवान शंकरांनी गंगासागर येथे उग्र तपश्चर्या केली. त्या तपसामर्थ्याने तीनही लोक तप्त झाले. यावर मार्ग शोधण्यासाठी सगळे देव इंद्राजवळ आले आणि भगवान शंकरास या तपश्चर्येपासून परावृत्त करायला हवे हा विचार सगळ्यांनी केला. मग इंद्राच्या सांगण्यावरून अप्सरा त्या ठिकाणी गेल्या. त्यांनी तपामध्ये विघ्न आणण्यासाठी नृत्य आरंभ केले. कामदेवाने अवेळीच वसंत ऋतू त्या ठिकाणी अवतीर्ण केला.
सर्व वृक्षवेलींना फळाफुलांचा बहर आला. सर्व प्राणी मात्र कामभावनेने कामांध झाले. तेव्हा भगवान शंकर क्रोधित होऊन त्यांनी कामदेवास भस्मसात केले. मग शेवटी ब्रह्मदेवांना पश्चाताप झाला की सृष्टीतील कामभावनाच जर नष्ट झाली तर सृष्टी चालणार तरी कशी? म्हणून सर्व देवगण त्यांना शरण गेले आणि कामदेवास परत जिवंत करावे अशी विनवणी केली. त्यानंतर कामदेवाला भगवान शंकरांनी पुन्हा जीवदान दिले. परंतु कामदेवाने पापमोचनार्थ तपश्चर्या करून त्या ठिकाणी कुसुमेश्वर लिंग स्थापन केले आणि भगवान शंकरांना अंशरूपाने त्या तीर्थात वास्तव्य करण्यास विनवणी केली. असे हे पुण्यकारक व अनंत महिमा असणारे देवपूजित असे कुसुमेश्वर तीर्थ आहे. नर्मदे हर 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 नर्मदे.